पावसाळ्यात सिमेंट कामांसाठी आवश्यक असलेले तापमान व आर्द्रता योग्य नसल्याने सिमेंट रस्त्यांचे व सिमेंट नालींचे बांधकाम तात्काळ थांबविण्यात यावे, पत्रकार राजेशकुमार तायवाडे यांची मागणी. श्री भैयासाहेब बेहेरे, निवासी उपजिल्हाधिकारी तथा अतिरिक्त जिल्हा दंडाधिकारी यांना दिले निवेदन. गोंदिया जिल्ह्यातील अनेक विभागांमार्फत, जसे सार्वजनिक बांधकाम विभाग क्रमांक 1, जिल्हा परिषद सार्वजनिक बांधकाम विभाग, पंचायत समिती, MREGS विभाग व इतर विभागांमार्फत पावसाळ्यात सिमेंट रस्त्यांचे व सिमेंट नालींचे बांधकाम करण्यात येत असतात. पावसाळ्यात सदर कामांना तात्काळ थांबविण्यात यावे, अशी मागणी पत्रकार राजेशकुमार तायवाडे व अशासकीय सदस्य, विभागीय भ्रष्टाचार निर्मूलन समिती विभाग नागपूर यांनी श्री भैयासाहेब बेहेरे, निवासी उपजिल्हाधिकारी तथा अतिरिक्त जिल्हा दंडाधिकारी यांना निवेदन देऊन केलेली आहे. कारण पावसाळ्यात सिमेंट कामांसाठी आवश्यक असलेले तापमान व आर्द्रता योग्य नसल्याने सिमेंट रस्त्यांचे व सिमेंट नालींचे काम पावसाळ्यात करणे योग्य नसते, ज्यामुळे सिमेंट योग्य प्रकारे सेट होत नाही व कामांची गुणवत्ता घटते. पावसाळ्यात तापमान कमी जास्त होते व सिमेंटला योग्य प्रकारे सेट होण्यासाठी एक निश्चित तापमान आवश्यक असते. तापमान कमी झाल्यास सिमेंट योग्य प्रकारे कडक होत नाही व कामांची मजबूती कमी होते. पावसाळ्यात हवेत खूप जास्त आर्द्रता असते. सिमेंटमध्ये पाणी मिसळल्यानंतर ते सेट होण्यासाठी काही प्रमाणात आर्द्रता आवश्यक असते, परंतु जास्त आर्द्रता सिमेंटमधील रासायनिक प्रक्रियेस अडथळा आणते. सिमेंट योग्य प्रकारे सेट नाही झाल्यास रस्त्याला व नाल्यांना तडे जाऊ शकतात किंवा त्यांची मजबूती कमी होऊ शकते. त्यामुळे पावसाळ्यात सिमेंट रस्त्यांची व सिमेंट नालींचे बांधकाम तात्काळ थांबविण्यात यावे व पावसाळ्यात केलेले सदर बांधकामांचे देयके व मोजमापन पुस्तिका MB थांबविण्यात यावे. जर पावसाळ्यात केलेल्या कामांचे देयके देण्यात आले तर संबंधित दोषी अधिकाऱ्यांवर व अभियंत्यांवर कारवाई करण्यात यावी, जेणेकरून शासकीय निधीचा दुरुपयोग होणार नाही, अशी मागणीसुद्धा यावेळी केलेली आहे. सदर निवेदनाची प्रत मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस, विभागीय आयुक्त तथा अध्यक्ष साहेब, विभागीय भ्रष्टाचार निर्मूलन समिती विभाग नागपूर, जिल्हाधिकारी तथा अध्यक्ष जिल्हा भ्रष्टाचार निर्मूलन समिती जिल्हा गोंदिया, मुख्य कार्यकारी अधिकारी साहेब जिल्हा परिषद गोंदिया, अध्यक्ष जिल्हा परिषद गोंदिया, बांधकाम सभापती जिल्हा परिषद गोंदिया, कार्यकारी अभियंता सार्वजनिक बांधकाम विभाग जिल्हा परिषद गोंदिया व कार्यकारी अभियंता सार्वजनिक बांधकाम विभाग क्रमांक 1 यांना दिले आहे.